दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग ग्रामपंचायत हद्दीतील बोरीची वाडी येथे पहाटे मोठी घटना घडली. भक्ष्याच्या शोधात असलेल्या बिबटा थेट मसाळ पोल्ट्री फार्ममध्ये शिरला. त्याने आतल्या ९ कोंबड्या फस्त केल्या. पण त्यानंतर बिबट्याला बाहेर पडता न आल्याने त्याने जोरजोरात डरकाळ्या मारायला सुरुवात केली. हा आवाज ऐकून गावकरी पोल्ट्री फार्मकडे धावले आणि त्यांना बिबट्या आत अडकलेला दिसला. गावकऱ्यांनी तात्काळ वन विभागाला पाचारण केले. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने जवळपास 1 तासाच्या प्रयत्नांनंतर ट्रँक्विलायझर गनच्या सहाय्याने बिबट्याला बेशुद्ध केले आणि पिंजऱ्यात जेरबंद केले. घटनेची माहिती समजताच परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी निर्माण झाली. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.